बिग बॉसच्या घरात आज निक्की तांबोळीने सर्व पार करून टाकला. फुटेजच्या नावाखाली तिने वर्षा उसगावकरांचा अपमान केला. फुटेजच्या नावाखाली तोंडाला इलती गरळ वकत गेली. तिला असं वाटतंय की घरात भांडण करणं म्हणजेच बिग बॉस आहे. भांडणाला काही अर्थ नाही, काही लॉजिक नाही, फक्त भांडायचं म्हणून भांडायचं. या विषयावर हात घालत निक्की तांबोळीने आज संपूर्ण महाराष्ट्रातील फेमस चेहरा असलेल्या वर्षाताई यांना अपमानित केलंय. आजचा जो बिग बॉसचा एपिसोड होता म्हणजे निक्की आणि वर्षाताईंच्या भांडणाचा महासंग्राम होता आणि याच महासंग्रामाविषयी आपण पहिल्यांदा बोलणार आहे आणि बाकी एपिसोडचा रिव्ह्यू नंतर करणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि 7 स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपण डिटेलमध्ये जाऊया मित्रांनो, भांडणाची पार्श्वभूमी समजून घेऊया. काल ज्यावेळेस वर्षाताई घरामध्ये आल्या त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मुलींसाठी आणि मुलांसाठी वेगवेगळे बेड असावे, ही गोष्ट निक्कीला पटली नाही. त्यानंतर वर्षाताईने सांगितलं होतं की बाथरूम वेगवेगळे मुलं आणि मुलींसाठी असावे, ही गोष्ट जी आहे ती निक्कीला पटली नाही. म्हणून त्या किल्लेकर बाईंना बोलत होत्या की हे मी पटवून घेणार नाही, ह्या जास्त बॉसिंगिरी करतात. तिथूनच जे आहे त्या भांडणाची सुरुवात झाली. त्यानंतर वर्षाताईंनी थोडेसे टँट्रम दाखवले ते घरामध्ये. कसं एक सिनियर ॲक्टर आहे, त्यांचा एक इगो आहे आणि त्यांनी तो इगो दाखवला होता घरामध्ये. तो इगोसुद्धा निक्कीला आवडला नाही. काय मित्रांनो, निक्कीने घरातील जेवढे कंटेस्टंट आहे त्या सगळ्यांना पाहिलं. तिने विचार केला जर का मी अभिजित सावंतबरोबर राडा करायला गेले तर त्याची हिंदी फॅन फॉलोइंग आहे. तिने विचार केला बाकी कंटेस्टंट कोण आहेत त्यांच्याबरोबर जर का मी राडा केला तर मला जास्त फुटेज मिळेल. तर तिने निवडलं वर्षाताईचं टार्गेट. तिला माहिती आहे वर्षाताई थोड्याशा फेमस आहेत, थोड्याशा म्हणजे खूपच जास्त महाराष्ट्रात फेमस आहे. जर का यांना आपण टार्गेट केलं तर आपलं नाव सगळ्या महाराष्ट्रात होईल आणि सगळीकडे निक्की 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 असंच बोललं जाईल. आणि आज आपण तेच करतोय. व्हिडिओमध्ये पाहिलं असेल किंवा सगळीकडे यूट्यूबवरती जाऊन बघा, तुम्हाला निक्की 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 हेच पाहायला मिळेल. याचं कारण हे आहे की निक्कीने स्ट्रॅटेजिकली वर्षाताईंना टार्गेट केलं आणि स्वतःचं नाव मोठं करायचा प्रयत्न केला. पण मित्रांनो, ज्यावेळेस बिग बॉसच्या घरात भांडणं होतात त्या भांडणांना काही अर्थ असतो, काही लॉजिक असतं, त्यावेळेस ती भांडणं प्रेक्षकांच्या मनापर्यंत पोचतात. पण ह्या भांडणाला काही अर्थ होता, काही लॉजिक होतं. ह्या भांडणामधून स्पष्ट दिसत होतं की निक्की फुटेजसाठी वर्षाताईचा अपमान करते, निक्की फुटेजसाठी वर्षाताईंना टार्गेट करते. काल बऱ्याच मित्रांनी मला मेसेज केला की वर्षाताईंचा जो एज डिफरन्स आहे किंवा एज गॅप आहे त्यामुळे ते निक्कीला समजून घेत नाही आणि त्यामुळे दोघेमध्ये वाद होतोय. असं नाही आहे मित्रांनो, निक्की जाणून बुजून वर्षाताईला टार्गेट करते. जर का निक्कीने तिच्या बरोबरीच्या वयाच्या व्यक्तीला टार्गेट केलं असतं तर एवढं टोचलं नसतं ते. निक्कीने ज्या व्यक्तीला टार्गेट केलंय त्याची एक स्वतःची एक रिस्पेक्ट आहे, त्याचं वय आहे, त्या वयाला अनुसरून तिने भाषेचा वापर करायला होता. पण तिने ते केलं का? तिने अजिबात नाही केलं. भांडणाची सुरुवात कालपासूनच झाली होती. आज त्याला थोडीशी जी आहे मिरची वर्षाताईनेच लावली. कशी लावली?
ज्यावेळेस बिग बॉसने सांगितलं की सगळ्यांनी लिव्ह इन एरियामध्ये एकत्र जमा, त्यावेळेस वर्षाताईंनी यायला थोडंसं लेट केलं. ही गोष्ट घरातल्या कोणत्याच कंटेस्टंटला आवडली नाही. सगळ्यांनी या गोष्टीवरती आवाज उचलला, तरी पण वर्षाताई त्यांच्या पद्धतीनेच त्यांनी आवराआवर केली आणि मग आला. आता ही गोष्ट निकीच्या मनात बरोबर खटकली होती. त्यानंतर ती जान्हवी किल्लेकरला म्हणाली की माझी घरात भांडणं खूप मोठी होतात आणि तिने ठरवलं होतं. त्यात बिग बॉसचा आदेश आला की घरात बेड वापरता येणार नाही आणि तुम्ही सोफ्याचा सुद्धा वापर करू शकणार नाही. आपण पाहिलं अरबाज पण तिकडे बसला होता, वर्षाताई पण तिकडे बसल्या होत्या, अभिजित सावंत पण तिकडे बसला होता. पण निकीने टार्गेट कुणाला केलं? वर्षाताईला. सुरुवात कुठून केली? किचनपासून. निकीचं असं म्हणणं आहे की बिग बॉसने तुम्हाला सांगितलंय की घरातलं काम करायचं नाही, पण तुम्ही तुमचं पर्सनल काम करायचं आहे. आता पर्सनल काम म्हणजे काय निकीचं म्हणणं? तुम्ही तुमचे केस विसरता हे पण पर्सनल काम आहे, तुम्ही आंघोळ करता हे सुद्धा पर्सनल काम आहे, तसं तुम्ही तुमचा चहा बनवून घ्या. यानंतर वर्षाताईंनी गोष्ट क्लिअर केली की काल ही स्वतःच मला म्हटली होती की ताई मी तुमच्यासाठी करेन, मग आज अचानक ही का पलटी मारली? आज अचानक पलटी मारायचं कारण हे आहे वर्षाताई की या मॅडमनं तुमच्याकडून फुटेज हवं होतं. फुटेजसाठी भुकेली आहे निक्की. तिला एखाद्या मुलाला फसवायला आवडतं, घरामध्ये प्रेमाचं खोटं नाटक करायला आवडतं, त्यानंतर तिच्यापेक्षा वयाने मोठं असणाऱ्या लोकांना डिसरिस्पेक्ट करायला आवडतं. ज्या पद्धतीने तिने वर्षाताईला टार्गेट केलं आणि ज्या पद्धतीची तिने भाषा वापरली, ही भाषा खरंच तिला शोभत नाही. आपण पाहिलं की ज्यावेळेस बिग बॉसने सांगितलं की मला अशी इच्छा झाली होती की तुम्हा सगळ्यांना बेड परत द्यावे, पण घरातील नेम तुटला, तर तिने डायरेक्ट वर्षाताईवर फायर केलं. भाषा कोणती वापरली? टांगड्यावर करून झोपल्याला तुला अक्कल आहे का? आरे कारेवरती आली ती. त्याच्यानंतर ती सरळ सरळ ही भाषा वापरायला लागली की तुझं कॅरेक्टर खराब आहे. कॅरेक्टर खराब आहे म्हणजे काय कळतं नाही की तुला? कॅरेक्टर खराब आहे म्हणजे काय म्हणायचं तुला? म्हणजे स्वतःची अक्कल घाण ठेवल्यासारखी ही जी भाषा वापरत होती निकी तांबोळी, ही निकी तांबोळीला शोभत नव्हतं. एखाद्याचं कॅरेक्टर काढण्याआधी आपण कोणती भाषा वापरतो हे पाहणं गरजेचं नाही का? स्वतःचं कॅरेक्टर तसं आहे म्हणून दुसऱ्याच्या कॅरेक्टरला तसं बोलणं हे शोभत नाही निकी तांबोळी तुला. ज्या पद्धतीची भाषा वर्षा उसगावकरांसाठी वापरली, ह्या पद्धतीची भाषा कदाचित तुझ्याविषयी कोणी वापरली असती तर तू घरामध्ये हंगाम केला असता, तू दुसऱ्याचे कपडे फाडले असते. तुला शोभतं का? तुझं वय 28 आहे ना? वर्षाताईंचं वय किती आहे? ऑलमोस्ट 56 वय आहे. ताई तुझ्या आईच्या वयाच्या आहेत. तू तुझ्या आईला अशी भाषा वापरशील? तू तुझ्या वडिलांना अशी भाषा वापरतील? हे शोभतं का? मला माहिती आहे की फुटेज पाहिजे, घरामध्ये काहीतरी घडलं पाहिजे, पण हे घडायला नको आहे ना. फुटेजसाठी तू तुझ्या बरोबरीच्या लोकांशी भांड, बरं काहीतरी कारण असलं पाहिजे ना, लॉजिकली कारण असलं पाहिजे. तू काय बोलते घरामध्ये एक नासका बटाटा आहे, ही बाई कॅरेक्टरची खूप आगाव आहे, तिला एक टँट्रम्स आहे. अरे टँट्रम्स कोण दाखवतंय घरामध्ये? तू दाखवते टँट्रम्स घरामध्ये. तुला प्रत्येक गोष्टीमध्ये पुढं पुढं करायची सवय आहे. तुला असं वाटतं की घरातल्या प्रत्येक मुलांनी तुझ्या मागं लागलं पाहिजे, घरातल्या प्रत्येक माणसानी फक्त तुला भाव दिला पाहिजे, पण असं नाही होणार ना निकी तांबोळी.
तुझी जी ही भाषा आहे, ही भाषा ज्यावेळेस समजलं की अभिजित सावंत सुद्धा बेडवरती बसला होता, तिकडे का नाही गेली? बरं, वर्षाताई एकटीच होती का तिने रूल तोडला होता? वर्षाताई सांगत होती की मी नाही, बाकी लोकांनी पण रूल तोडला आणि त्यानंतर त्यांनी त्या गोष्टीसाठी माफी मागितली. ठीक आहे, त्यांनी रूल तोडला तर त्यांना बोलायला हवं होतं, पण ही भाषेचा वापर शोभनीय नाही ना. बिग बॉस अजून एखादी ऑफर आणतील, नंतर तुम्हाला बेड देतील, पण ही कोणती भाषा आहे? अभिजित सावंतने रूल तोडला त्यावेळेस निक्की तांबोळीची दातखिळी बसली होती का? अरबाज पटेलने रूल तोडला त्यावेळेस तिची दातखिळी बसली होती का? हा, फक्त वर्षाताईने एकटीनेच रूल नाही तोडला ना. जर का वर्षा उसगावकरांनी एकटीनेच रूल तोडला असता आणि मग निक्की तांबोळीने त्यांच्यावरती आरोप केले असते तर ते पटले तरी असते. हे आरोप पटतात आहे का? मग तुला एवढाच असं वाटतंय ना तुला बेडवरती झोपायचंय, मग तो रूल अभिजित सावंतने तोडलाय त्याला बोल ना. तुला एवढंच वाटतंय की बाबा तुला बेडवर झोपायचंय, तो तुझा तो तुझ्या मागं लागलेला तो अरबाज जो आहे तो त्याला बोल ना, त्याला का नाही बोलत आहे? तू काय करते माहितीये का? तू हाताने महाराष्ट्राच्या पब्लिक समोर ना तू नाव खराब करून घेते. काय म्हणजे ही भाषा शोभनीय आहे का? मला असं वाटतं की त्यानंतर वर्षाताईने जे शालीजाली टोमणे मारले निक्कीला, वा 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 वा, म्हणजे वर्षाताई पण काही कमी नाही आहेत. वर्षाताईने पण जशाच तसं उत्तर दिलं, फक्त वर्षाताईचा टोन जो आहे ना तो निक्कीच्या लायकीचा नव्हता. म्हणजे निक्की ज्या घाणेरड्या टोनमध्ये बोलत होती त्या टोनमध्ये वर्षाताई नाही बोलल्या. वर्षाताई एकदम एकदम रॉकस्टार सारख्या बोलल्या निक्कीला. हा, आणि मला तर असं वाटतं की निक्की आहे ना, निक्की जी आहे ना ती वर्षाताईवर जळायला लागली. तिला हे पटतच नाही की बाबा ह्या वर्षाताईकडे एवढे कसं काय फुटेज जात आहे, बिग बॉस वर्षाताईचं नाव का सारखं घेतात आहे, किंवा वर्षाताई एवढे टँट्रम्स का दाखवते. मी सीझन 14 केला असताना ही कोण आहे माझ्यापेक्षा जास्त या घरामध्ये वावरतीये, असं का होतंय असं निक्कीला वाटायला लागले. निक्की तांबोळी एकदम फुलिश पर्सनॅलिटी आहे. निक्की तांबोळीला अजिबात सुद्धा अक्कल नाहीये. हे जे कोणी आता निक्की तांबोळीला सपोर्ट करणार आहेत ना की निक्की भारी बिग बॉस खेळली, मला असं वाटतं की त्यांना ना भांडणं आवडतात, त्यांना विनाकारण एखाद्याला घाण बोलायला आवडतं. आज ज्या पद्धतीने वर्षाताईला निक्कीने टार्गेट केलं त्यानंतर एक गोष्ट स्पष्ट झाली की निक्की तांबोळी पुढे सुद्धा असं टार्गेट करत राहणार आणि हे जे आहे लढाई ही एवढ्यात थांबणार नाहीये, ही पुढे सुद्धा पाहायला मिळणार आहे. वर्षाताईनं जशाच तसं उत्तर देण्याचा प्रयत्न केला, पण घरातील बाकी लोकांनी सुद्धा यावेळेस मध्ये पडून निक्कीला हे बोलायला हवं होतं की हे तू बरोबर नाही करत आहे. हे जे कोकण हॉटेल गर्ल आहे ते म्हणते की तिने अरे तुरे केलं का तुम्हाला? अरे तुझ्या समोर भांडत होती ना ती, तुझ्या समोर बोलली. धनंजय तिथे होता, धनंजयच्या समोर बोलली. छोटा पुढारी निक्कीला समजवायला गेला, त्याच्या समोर गेली. बाई राजकीय नेते असेच असतात काय पुढारी साहेब की बाई त्यांना चांगलं वाईट काय समजत नाही. तुम्ही निक्कीला समजवायला गेला, तुमच्या समोर निक्कीने एवढं डिसरिस्पेक्टफुली वागल्या वर्षाताईंबरोबर, ते दिसलं नाही का?
घरातील सगळी मंडळी होती, त्यांच्या समोर जे आहे ते जे निक्की तांबोळीने शब्द वापरले होते तरी सुद्धा घरातील लोक कुणीही काही बोलले नाहीत. सगळेजण भांडणाची मजा घेत होते. बाकी लोक पिकनिक मनवायला आलेत असं वाटत होतं आणि फक्त वर्षाताई आणि निक्की तांबोळीच बिग बॉस खेळायला आलेत. काय झालंय मित्रांनो, ही जान्हवी किल्लेकर असो किंवा निक्की तांबोळी असो किंवा ती आर्या जाधव असो किंवा त्याचबरोबर आता योगिता पण चव्हाण पण त्यांच्यात मिक्स व्हायला लागले. हा एक झुंड क्रिएट व्हायचा विचार आहे घरामध्ये, यांचा एक झुंड बनवायचा विचार आहे. आणि यांचं कसं आहे की आमच्या मनासारखं कोणी जर का वागत नाहीये तर आम्ही त्यांना टार्गेट करणार. आणि आता निक्कीने सुरुवात केली आहे, हळूहळू तुम्हाला कळेल की त्यांच्यामध्ये अभिजित सावंत मिक्स होईल, त्यामध्ये नंतर अरबाज पटेल मिक्स होईल, तो छोटा पुढारी पण तिकडे जाण्याची दाट शक्यता वाढली आहे. तर ही बाकी सगळी लोकं जे आहेत ना ते आता वर्षाताईच्या विरोधात जायला सुरुवात होईल आणि निक्कीच्या बाजूने जायला सुरुवात होईल. बऱ्याच लोकांचा असा समज झाला आहे की निक्की तांबोळी ही सीझन 14ची फिनालिस्ट आहे, त्यामुळे आपण तिच्या बाजूला गेलं पाहिजे. मला असं वाटतं हा समज जो आहे ना तो बंद करायला हवा. हा फालतू समज आहे, या समजनी काही सुद्धा होणार नाही. बाकी एपिसोडमध्ये बरंच काही बोलण्यासारखं आहे. वर्षाने निक्कीचा विषय थोडासा बाजूला ठेवूया. त्यानंतर ज्या पद्धतीने बिग बॉसनी ज्या लोकांच्या विरोधात ह्यांनी वोट केलं होतं काल आणि यांना डिसिजन घ्यायची क्षमता नाही असं म्हटलं होतं, त्यांना सामान खरेदी करायला लावलं. आणि ज्यावेळेस ही लोकं सामान खरेदी करायला गेले तर बाहेरनं बरेच लोकं ऑर्डर देत होते. त्यांच्याकडे एक लिमिटेडच पैसे होते, पण हा काय घेत नाही, तो काय घेत नाही. निक्की मॅडमला तर दमच निघत नव्हता. बिचारी आतमध्ये ती इराणी आहे ती रागावली यार की म्हणे माझ्या आवडीचं काहीच घेत नाही. पण शेवटी सर ती धनंजयने इकडे खूप जास्त समजदारपणा दाखवला आणि घरात राशन आणलं. जी गोष्ट घरामध्ये नव्हती ती गोष्ट खूप समजदारीने घेतली. जर का निक्की तांबोळीने स्टेजवरती जे आहे ते कॉपी सोडून अजून 10,000 रुपये घरामध्ये टाकले असते तर कदाचित त्यांना बेड सुद्धा विकत घेता आले असते, पण निक्की तांबोळीने ते केलं नाही. त्यावेळेस ती बोलली मी का सोडू, म्हणजे तू स्वतः पॉवर कार्ड वापरणार आणि दुसऱ्यावरती ब्लेमिंग करणार की घरात पैसे का नाही आहेत. म्हणजे दुसऱ्याच्या पैशावर स्वतः जगणारी निक्की ते दुसऱ्याला शिकवते की भाई तुम्ही कसं चुकीचं आहे आणि तुम्ही कसं बरोबर आहे. त्यानंतर बरेच लोक बाहेरून म्हणत होते की आपण बरोबर डिसिजन घेतला, ह्यांना काही समजतच नाहीये. अरे तिकडे धनंजय गेला म्हणून सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या. जर का धनंजयने मनाचा मोठापणा दाखवला नसता डीपीने तर तुम्हाला आज एक अंड काय अंड्याचं कवच सुद्धा भेटलं नसतं. तुमची दयनीय अवस्था झाली असती. बिग बॉसच्या पुढे तुम्हाला लोटांगण घालायला लागला असतं आणि बोलायला लागला असतं की सर प्लीज काहीतरी खायला पाठवा, सर प्लीज काहीतरी खायला पाठवा. त्यानंतर योगिता मॅडम मध्येच रडायला लागल्या, कारण त्यांना त्यांच्या नवऱ्याची आठवण यायला लागली. मला असं वाटतं जे मध्येच विनाकारण लोक रडतात की जसं की आर्या मॅडम आहे रडल्या, जसं की योगिता मॅडम रडल्या, त्यांचं काय झालं की बाबा 1-2 दिवसात काय फुटेज आमच्यावरती कॅमेरा आले नाही किंवा आमच्या बाजूला काय किओसपणा झाला नाही आहे. मध्येच मी सांगून मी कशी आहे आर्या सांगत होती, माझी थॉट प्रोसेस काय आहे, मी मस्ती करायच्या वेळेस मस्ती करते, नंतर पण डिसिजन घेण्याच्या वेळेस खूप सिरियस होते, हे स्वतः स्वतःचं सांगत होते लोकांना. ही सगळी जी लोकं आहेत ना ही खूप नाटकी लोकं आहेत, मी तुम्हाला सांगतो. या लोकांना आतून वाटतंय की आम्ही खूप चांगला आहे. आणि आज ज्या बिग बॉसला नवरा म्हणल्यानंतर ज्या पद्धतीचं रडायचं जे नाटक करण्यात आलं आर्याकडून, वा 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 आर्या, ऑस्कर विनिंग परफॉर्मन्स होता तुमचा. या परफॉर्मन्सबद्दल काय बोलायचं, आमच्याकडे शब्द नाहीत.
फिल्मफेअर असो किंवा आयफा असो किंवा ऑस्कर असो किंवा कान्स असो, जेवढी ज्युडिशरी आहे तेवढ्याने तुम्हाला यासाठी ॲप्रिशिएट करायला हवं, कारण तुम्ही काय ऑस्कर विनिंग परफॉर्मन्स दिला ना. समोरच्या व्यक्तीने तुमचा अपमान होईल अशी भाषा वापरली होती ना, समोरच्या व्यक्तीने तुमच्याबद्दल एकही अपशब्द वापरला नव्हता, तरीसुद्धा तुम्हाला रडायला आलं. स्वतःच म्हणता की बिग बॉस माझा नवरा आहे आणि नवरा आणि बायकोच्या नात्याला जरा डीपली समजवायला गेली लोकं, तर तुम्ही काय करताय, रडायचं नाटक करताय. म्हणजे हे काय आर्या मॅडम, हे चुकीचं आहे. म्हणजे जेवढे काय रडले ते फुटेजसाठी रडले, बाकी कुणी नाही. इकडे अभिजित सावंतचा ना मला काही गेम समजत नाही. अभिजित सावंतना घरामध्ये भांडणं लावायचं काम करतोय काय? कारण अभिजित सावंतने ना हळूच जाऊन वर्षाताईबद्दलची निक्कीला पिन मारली. आता निक्कीने ती गोष्ट बरोबर डोक्यामध्ये ठेवली आणि परत केऑस केला, राडा घातला. आणि तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व केली असेल, ज्यावेळेस अभिजित सावंत सुद्धा जो आहे तिकडे बेडवरती बसला होता, झोपला होता, त्याबद्दल निक्कीने तोंडातून एक शब्द सुद्धा नाही काढला, पण वर्षाताईबद्दल मात्र तिने खूप सारे अपशब्द वापरले. म्हणून मला असं वाटतं की अभिजित सावंतने सुद्धा चक्र फिरवलेले आहेत, खेळ सुरू केलेला आहे आणि बिग बॉसच्या गेममध्ये एक त्यांनी स्वतःचा जो आहे तो एक घास टाकलेला आहे. आता तो घास समोरचा व्यक्ती कसा उचलतोय ते पाहणं खरंच इंटरेस्टिंग असणार आहे. घरामध्ये भांडणं लावायला सुरुवात अभिजित सावंत यांनी सुद्धा केलेली आहे. इराणी जी मॅडम आहेत, आता इराणीला कालपर्यंत मी खूप ट्रोल केलं, पण आज थोडीशी रिस्पेक्ट या मॅडमबद्दल माझी वाढलेली आहे. कारण इराणी मॅडम ही एक रशियन मुलगी आहे आणि ही रशियन मुलगी एकादश करते, एकादशीचा उपवास करते. खरं सांगतो, मी तर उपवास नाही करत, पण जे लोक उपवास करतात त्यांच्यासाठी एक वेगळी रिस्पेक्ट आहे. आणि ही मुलगी बाहेरची असून आपल्या देशाची संस्कृती एवढ्या छान पद्धतीने जमते, विशेष करून महाराष्ट्राची संस्कृती आहे. ती बोलते की मी एकादशीचा उपवास करते, जर का बिग बॉसच्या घरात कॅलेंडर असतं तर इकडे सुद्धा मी एकादशीचा उपवास केला असता. म्हणजे किती छान, बाहेरची मुलगी असून एवढं छान जर का तिचे विचार असतील आणि एवढी संस्कृती चांगली जपणारी असेल तर छान आहे. पण महाराष्ट्राची संस्कृती जमते किंवा महाराष्ट्राच्या संस्कृतीविषयी बोलते म्हणून ती डिझर्व करते का बिग बॉसच्या घरात राहायला? तर मी अजूनही माझ्या मतावरती ठाम आहे की ती बिग बॉसच्या घरात राहायला डिझर्व करत नाही. त्यामध्ये एक ग्रुप बनायला लागला आहे आणि ग्रुपची मोरक्या झालेली आहे जान्हवी किल्लेकर. आता काय आहे, निक्की असेल, जान्हवी किल्लेकर असेल, आर्या जाधव असेल, त्यानंतर योगिता चव्हाण असेल, या सगळ्यांनी जे आहे ते आता इराणीला ऑफर दिले की बोलली की तू आमच्या ग्रुपमध्ये आहे, आपण एकमेकांना नॉमिनेट करायचं नाही, बिग बॉसच्या घरात काय डिस्कशन करायचं असतं आणि काय डिस्कशन करायचं नसतं हे आत्ताच आपण कशाला सांगायचं आहे, आपण नॉमिनेशनबद्दल बोलत नाही आहे, आपण स्वतःचा कसा बचाव करायचा ते बोलतोय, आपण एक आपला ग्रुप बनवण्याचा विचार करतोय. भाई, दुसऱ्या दिवशीपासून ग्रुपच्या गोष्टी सुरू झालेल्या आहेत बिग बॉसच्या घरामध्ये. आता हा ग्रुप बिग बॉसच मोडणार आहे, कारण असा उघड उघड जर का तुम्ही ग्रुप करायला लागला आणि आत्ताचं बिग बॉस बघा कांदा चिरताना सुद्धा रिॲक्ट करतंय, म्हणजे हे बिग बॉस खूप वेगळे आहे. आणि तुम्ही असे जर का उघड उघड ग्रुपच्या गोष्टी बोलायला लागल्या तर बिग बॉस पिन मारणारच आहे. आणि जर का खरंच ग्रुपिझम होणार असेल तर मला असं वाटतं की खूप जास्त मजा येणार आहे मग बघायला. आणि हा ग्रुप एक होणारच आहे, मी सांगतो तुम्हाला. निक्की असेल, योगिता चव्हाण असेल, त्यानंतर ही जान्हवी किल्लेकर असेल, आर्या जाधव असेल, अभिजित सावंत असेल, अरबाज पटेल असेल, हा एक वेगळा ग्रुप होणार आहे आणि तो लवकरच आपल्याला पाहायला सुद्धा मिळणार आहे. पण या ग्रुपबद्दल जर का बोलायचं झालं तर मला असं वाटतं की सुरुवात तर केली आहे, पण शेवट कसा होतोय ते सांगता येत नाही, कारण बिग बॉस यावर्षी खूप बदललेलं आहे.
ताईने आणि बाकी लोकांनी जो रूल ब्रेक केला त्यामुळे बिग बॉसने जेवढी करन्सी होती तेवढी जप्त केलेली आहे. म्हणजे बाकी कोणत्याच गोष्टी ज्या आहेत त्या घरातल्या लोकांना विकत सुद्धा घेता येणार नाही. तर ओव्हरऑल आजचा एपिसोड असा होता. निक्की तांबोळीने वर्षाताईंना खूप जास्त जे आहे घाणेरड्या पद्धतीने वागवलं आहे, त्याचा आम्ही इकडे निषेध करतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे मित्रांनो की घरामध्ये आता नॉमिनेशन टास्क चालू झालेला आहे आणि परत एकदा निक्कीने जे आहे ते वर्षाताईंना टार्गेट केलेलं आहे. आता बघूयात की निक्की आणि वर्षाताईची ही लढाई किती पुढे जाते. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला सांगा कमेंट सेक्शनमध्ये, आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बिग बॉसच्या अशाच अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तुर्तास इतकंच. भारत माता की जय.